PrabhulLodha आहे तरी कोण? निखिल खडसेंचा मृत्यू आत्महत्या होती की हत्या? हनीट्रॅप प्रकरणाचा फटका कोणाला बसणार? निखिल खडसेंच्या मृत्यूच्या मागचं सत्य कधी बाहेर येणार? मंडळी, राज्यात गेल्या काही दिवसांपासून हनीट्रॅप प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. 72 अधिकारी आणि काही नेते या जाळ्यात अडकले असल्याचा दावा काँग्रेसनं विधानसभेत पेनड्राईव्ह दाखवून केला. या प्रकरणात जळगावच्या प्रफुल्ल लोढा नावाच्या व्यक्तीचं नाव पुढे आलं, ज्याच्यावर हनीट्रॅप आणि गंभीर गुन्ह्यांखाली कारवाई सुरू आहे. विशेष म्हणजे हाच प्रफुल्ल लोढा काही वर्षांपूर्वी एकनाथ खडसेंचा मुलगा निखिल खडसेच्या मृत्यूवर संशय व्यक्त करत म्हणाला होता की माझ्याकडे एक बटन आहे, जे दाबलं तर सगळं काही उघड होईल. आज प्रश्न असा आहे की निखिल खडसेंच्या मृत्यूभोवतीचं हे रहस्य आणि हनीट्रॅप प्रकरण एकमेकांशी जोडलेलं आहे का? निखिल खडसेंचा मृत्यू आत्महत्या होती की हत्या? त्यातून सुरू झालेलं खडसे महाजनांचं दशकभराचं वैर आणि खडसे महाजन वादात पुन्हा ठेणगी टाकणारा प्रफुल्ल लोढा आहे तरी कोण? चला जाणून घेऊया यामागचं नेमकं राजकारण आणि लपलेलं सत्य. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyach Kay Maharashtra. मंडळी, 1 मे 2013, मुक्ताईनगर. एकनाथ खडसेंचा एकुलता एक मुलगा निखिल खडसे घरातल्या खोलीत स्वतःच्या रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून मृत झाल्याची माहिती आली. त्या दिवशी घरात आई मंदाताई आणि पत्नी रक्षा होत्या, तर eknathkhadse लग्न समारंभासाठी बाहेर होते. आता याचा अधिकृत निष्कर्ष आत्महत्या, पण हा निष्कर्ष लोकांच्या मनातल्या शंकेला शांत करू शकला नाही, कारण निखिलचं राजकीय आयुष्य संघर्षमय होतं. जिल्हा परिषदेचं सदस्यत्व, भाजप युवा मोर्चातील पद, पण विधान परिषदेच्या निवडणुकीतला पराभव, पाठदुखीचा आजार आणि आलेलं नैराश्य हे सगळं कारण म्हणून सांगितलं गेलं. तरीही लोकांच्या मनात प्रश्न राहिलाच की आत्महत्या होती की काहीतरी काळंबेरं. आणि आता या घटनेला तब्बल एक तप म्हणजे आता 12 वर्ष उलटून गेलेत, पण आज पुन्हा एकदा निखिल खडसे यांचा मृत्यू चर्चेत आला आहे आणि यात नवीन वळण आणलं जामनेरमधल्या प्रफुल्ल लोढानं. एकेकाळी गिरीश महाजनांचा नजीकचा सहकारी, 2 दशकं भाजपमध्ये काम केलं, मग महाजनांशी मतभेद, राष्ट्रवादीत प्रवेश आणि आता पुन्हा भाजपशी जवळीक. विशेष म्हणजे हा लोढा स्वतःला निखिल खडसेचा जिवलग मित्र म्हणून घेतो. यातूनच आता लोढानं दावा केलाय की माझा मित्र निखिल व्यसनामुळे वादात अडकला होता, त्यामुळे एकनाथ खडसेंची बदनामी होत होती आणि यातूनच पुढचा प्रकार घडल्याचे संकेत तो देतो. आणि म्हणूनच या मृत्यूची सुद्धा सुशांत सिंह राजपूत प्रमाणे सीबीआय चौकशी व्हायला हवी. एवढंच नाही तर लोढा वारंवार म्हणायचा, माझ्याकडे असं एक बटन आहे जे दाबलं की सगळं उघड होईल. आजही त्या बटनात काय दडलंय, ते बटन नेमकं कोणतं, हा प्रश्न अनुत्तरित आहे.
आज तोच लोढा राज्याला हादरवणाऱ्या हनीट्रॅप प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहे. कारण काँग्रेस नेते NanaPatole यांनी विधानसभेत पेनड्राईव्ह दाखवत दावा केला की राज्यात 72 वरिष्ठ अधिकारी आणि काही नेते हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. या प्रकरणात प्रफुल्ल लोढावर पॉक्सो, बलात्कार आणि हनी ट्रॅपचे गुन्हे दाखल झाले. पोलिसांनी त्याच्या घरातून लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त केली. त्यामुळे यातून एकच प्रश्न उद्भवतो, तो म्हणजे लोढाचं बटण आता पोलिसांच्या हाती लागलंय का? आणि जर लागलं असेल तर त्यातून कोणती नावं उघड होणार? हनी ट्रॅप प्रकरणानं केवळ अधिकारी नव्हे तर राजकारण्यांनाही हादरवलं. EknathKhadse यांनी प्रफुल्ल लोढा आणि मंत्री GirishMahajan यांचे जवळचे संबंध उघड करत SIT चौकशीची मागणी केली. तर महाजनांनी पलटवार करत म्हटलं, खडसे लोढाची चौकशी मागतायत, पण लोढाच काही वर्षांपूर्वी म्हणाला होता की निखिल खडसेंच्या मृत्यूची चौकशी व्हायला हवी. मग आता खडसेंनी स्वतःच्या मुलाच्या मृत्यूची चौकशी मागायला नको का? खडसेंनी यावर संताप व्यक्त केला की मुलाच्या मृत्यूवरून राजकारण करू नका, दम असेल तर चौकशी करा. खडसे महाजनांचं वैर इथूनच पेटलं. दशकभरापूर्वीपासूनच हे दोघं कट्टर प्रतिस्पर्धी आहेत. खडसेंनी 2022 मध्ये टोमणा मारला होता, दुर्दैवानं महाजनांना मुलगा नाही, नाहीतर तोही राजकारणात आला असता. महाजनांनी प्रत्युत्तरात खडसेंच्या मानसिकतेवरच प्रश्न उपस्थित केले. आता हनीट्रॅप प्रकरणामुळे हे वैर पुन्हा उफाळून आलंय. पण या प्रकरणाचा प्रभाव फक्त KhadseMahajanVairापुरता मर्यादित नाही. नाशिकपासून जळगावपर्यंत हनीट्रॅप प्रकरणातील जाळं पसरलेलं आहे. 72 अधिकारी, अनेक नेते आणि राजकारणाच्या उच्च पातळीवरचे काही नावे जर या चौकशीत बाहेर आलीत तर राज्याच्या आगामी निवडणुकांवर मोठा परिणाम होऊ शकतो. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महाजन आणि लोढाचा फोटो ट्विट करत सीबीआय चौकशीची मागणी केली. तर महाजनांनी पलटवार करत लोढा सर्वपक्षीय कार्यकर्ता आहे, त्याच्यासोबत शरद पवार, अजित पवार, उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे यांचेही फोटो आहेत, मग त्यांच्यावरही चौकशी करायची का, असा थेट प्रश्न राऊतांना केला. अशा शब्दात सध्या राजकीय चकमकी सुरूच आहेत. दरम्यान प्रफुल्ल लोढाचं बटण नेमकं कोणतं आहे हे अजूनही गूढ आहे. पोलिसांच्या हाती लागलेल्या पेनड्राईव्ह आणि पुराव्यांमध्ये नेमकं काय दडलंय? जर हे उघडलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात किती मोठा स्फोट होईल? निखिल खडसेंच्या मृत्यूच्या मागचं सत्य कधी बाहेर येणार आणि हनी ट्रॅप प्रकरणाचा फटका कोणाला बसणार? हे सगळं समोर आलं तर देशाच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप होऊ शकतो. एकंदरीतच एका गोळीच्या आवाजापासून सुरू झालेली कहाणी आज हनी ट्रॅप प्रकरण, प्रफुल्ल लोढाच्या बटणाचा दावा आणि खडसे महाजनांचं दशकभराचं वैर इथपर्यंत आली आहे. आता जर हे बटण खरंच दाबलं गेलं तर कोणती गुपितं बाहेर येतील, कोणाला राजकीय किंमत मोजावी लागेल आणि सर्वात मोठा प्रश्न, निखिल खडसेंच्या मृत्यूचं सत्य कधी उघड होणार?
उत्तरं अजूनही अनुत्तरित आहेत, पण सत्य लपून राहणार नाही. तुम्हाला या नव्या राजकीय हनी ट्रॅपबद्दल काय वाटतं आणि हा ट्रॅप कुणाच्या गळ्यात अडकणार? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, सबस्क्राईब करा, पाहत रहा TyachKay Maharashtra.